हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे 5 नोव्हेंबर आणि आज आहे चिंचणी गावचं ग्रामदैवत असणाऱ्या मारुतीचा भंडारा. तर त्याचे काही शॉर्ट्स व्हिडिओ मी घेतलेत, ते तुम्ही बघू शकता. ह्यात जी पालखी आहे ती पूर्ण गावातून निघते आणि सगळे लोक त्यात सहभागी होतात. तर पुढे गावातून पालखी जशी जशी पुढे जाईल, मेन चौकात लेझिम किंवा ह्याला पाऊंडसुद्धा म्हणतात आणि हा खेळण्याचा प्रयत्न मी करत आहे, कारण की पहिल्यापासून बाहेर राहिल्यामुळे आम्हाला हा खेळ समजत नव्हता. तरी पण मी दुसऱ्यांकडून शिकून खेळण्याचा प्रयत्न करत होतो. तुम्ही बघू शकता आणि खूप छान वाटतं हे खेळताना. ह्यात जी गावातले जुनी लोक आहेत त्यांचा खेळ बघायला खूप मजा वाटते, कारण की त्यांना सगळं काही माहीत असतं आणि त्यांचे स्टेप खूप चांगले असतात. तर पालखी पूर्ण गावातून फिरून आल्यानंतर छोटे भाविक प्रसाद खाण्यासाठी गडबड करत आहेत. तर स्टार्टिंगला मी तुम्हाला बजरंगबलीचं दर्शन नाही दाखवलेलं, बट मी आता तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर अशी प्राचीनकालीन मूर्ती आहे, बघू शकता. फायनली आरती झाल्यानंतर मग महाप्रसादाची वेळ झालेली आहे. तर शुभमच्या चेहऱ्यावर भूक तुम्हाला दिसू शकते की खूप खेळून कंटाळला होता तो आणि आम्ही सगळ्यांनी महाप्रसादाचा आनंद घेतला आहे. खूप सुंदर असं जेवण असतं.